आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारवार आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव रविवार दिनांक सात जुलै दोन हजार चोवीस रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक अंदाजे अकरा साडे अकरा हजार पिशव्यांची अंदाजे कांदा आवक आली होती. बाजारभाव गोळे कांदे तीनशे दहा ते तीनशे तीस रुपयापर्यंत गोळे कांद्यांना आज आळेफाटा येथे बाजारभाव पाहायला मिळाला. मीडियम कांदे दोनशे नव्वद ते तीनशे दहा रुपये, सिंगल पत्ती दोनशे सत्तर ते दोनशे नव्वद रुपये, गोलटा गोलटी एकशे ऐंशी ते दोनशे सत्तर रुपये, चिंगळी कांदे नव्वद ते एकशे सत्तर रुपये, तर बदले कांदे शंभर ते दोनशे पन्नास रुपयापर्यंत आळेफाटा येथे आज विकले गेले. आळेफाटा येथे एकंदरीत तेहतीस रुपयापर्यंत आज जास्तीत जास्त बाजारभाव पाहायला मिळाला. आळेफाटा येथे आठवड्यातून तीन दिवस रविवार, मंगळवार व शुक्रवार असे तीन दिवस आज आळेफाटा येथे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. दररोजचे अपडेट रोजचे रोज मिळवा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तो.